अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या लाईव्हमध्ये आपण श्री स्वामी समर्थ मंत्रजप करणार आहोत. बघा, आपले आयुष्य अतिशय धावपळीचे असते. या धावपळीच्या आयुष्यात आणि या जगण्यामध्ये कुठेतरी अर्थ असावा, कुठेतरी थोडी तरी भक्ती असावी मनामध्ये. कोणता तरी गुरु असावा जो आपल्याला या भवसागरातून तारून नेईल. बरेच जण बऱ्याच जणांचे वेगवेगळे गुरु आहेत. जसे कुणाचे गुरुमाऊली म्हणजे दत्तगुरू, कुणाचे श्री स्वामी समर्थ गुरु असतात, तर कोणाचे साई बाबा हे गुरु असतात. तर बघा, आणखीन इतरही गुरु आहेत, पण सगळ्यात जास्त बरेच भाविक हे श्री स्वामी समर्थ यांनाच आपले गुरु मानतात. तर बघा, स्वामी समर्थ यांची भक्ती ही अतिशय साधी आणि सोपी आहे. स्वामी समर्थ यांची भक्ती करताना आपल्याला रोज नित्यनेमाने एक जपमाळ अवश्य करावी. ज्यावेळी आपण एक जपमाळ करतो त्यावेळी आपल्या मनामध्ये स्वामींच्या लीलांची ओळख होते आणि त्याचबरोबर आपण भावनिकरित्या स्वामींशी जोडले जातो. तुम्ही ह्या जागी दत्तगुरूंची सुद्धा जपमाळ करू शकता. एक जपमाळ दत्तगुरूंची आणि एक जपमाळ ही स्वामी समर्थ यांची अवश्य करा. तसं तर अकरा जपमाळ करायलाच हव्यात, पण ह्या धावपळीच्या युगात जमत नाही काही जणांना, तर त्यांनी किमान एक तरी जपमाळ अवश्य करावी. ज्यांना अगदीच काहीच जमत नाही तर स्वामींची भक्ती त्यांनी करू नये का? स्वामींपासून जोडू नये का? स्वामींची भक्ती खरंच इतकी किचकट आहे का? खरंच स्वामींची भक्ती एवढा वेळ लागतो का? मग स्वामी भक्त आपण नाहीतच का? मग आपण जर जपमाळ नाही केली तर मग आपण स्वामी भक्त नाहीतच का मग? तर असे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर बघा, स्वामींची